पैठण तालुक्यातील विहा मांडवा येथे DU Malvade कलेक्शनमध्ये भव्य सेल धमाका ऑफर सुरू. सर्व गरजेच्या वस्तूंवर 50% सूट देण्यात आली आहे. त्यामध्ये साडी, rug, readymade dress, menswear, dress material, bedsheet व अनेक वस्तूंवर 50% सूट करिता अवश्य भेट द्या. दररोज नवीन मालाची व्हरायटी ग्राहकांसाठी होलसेल दरामध्ये उपलब्ध. DU Malvade collection, central बँकेच्या शेजारी, विहा मांडवा. फोन नंबर 8806425374 तसेच 8208567629. प्रतिनिधी शेख आरिफ, विहा मांडवा. छत्रपती संभाजीनगर. पैसे घेऊन चहा प्यायला या असा कॉल करून उपसरपंचाकडून विकास निधीसाठी लाच घेणारा टाकळी मिया ग्रुप ग्रामपंचायतीने सरपंच दाम्पत्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून LCBने रंगेहात पकडले. सरपंच ज्योती आनंद गवळी वय 26 वर्ष व तिचा पती आनंद रमेश गवळी वय 32 वर्ष अशी आरोपींची नावे आहेत. गावाच्या विकासासाठी मंजूर झालेल्या 3 लाखाच्या निधीसाठी 50,000 रुपयांची लाच घेताना ACBनं 16/7/2024 रोजी दुपारी 3 वाजता गवळी दाम्पत्यांना त्यांच्या घरातून अटक केली. 43 वर्ष तक्रारदार हे ग्रुप ग्रामपंचायत टाकळीमाळी येथे उपसरपंच आहेत. ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत हुसेनपूर गावासाठी 15वा वित्त आयोगातून 3 लाखांच्या विकास निधीसाठी मंजूर झाला होता. उपसरपंच सातत्यानं गवळी दाम्पत्याकडे तो निधी देण्यासाठी मागणी करत होते. आनंदानं त्यांना 50 हजारांची लाच मागितली होती. त्यामुळे संतप्त उपसरपंचानं त्या गावी थेट अधीक्षक संदीप आटोळे यांच्याकडे तक्रार दिली की घरातच सापळा, घरातच अटक. गवळी मंगळवारी उपसरपंचांना पैशासाठी पुन्हा कॉल केला. पैसे घेऊन चहा प्यायला घरीच या असं सांगितले. ही बाब कळताच निरीक्षक विजय माला चव्हाण, अंमलदार राजेंद्र सिनकर, विकास चव्हाण, चिंगदेव बागुल यांनी आरोपींच्या घरासमोर सापळा रचला. तक्रारदार यांच्यासह पंचासह घरात गेले. चहा पिऊन झाल्यावर ज्योतीने 50,000 स्वीकारतानाच घराबाहेर दबा धरून बसलेल्या पथकाने प्रवेश करून दोघांना अटक केली. ज्योती व आनंद दोघेही 12वी उत्तीर्ण असून ज्योती गावची तरुण सरपंच ठरली होती. मात्र पैशाच्या लालसेपोटी थेट तुरुंगात गाठण्याची वेळ दोघांवर आली. करमाड पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.